महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेच मुख्यमंत्रीपदासाठी योग्य आहेत असं आदित्य ठाकरेंनी आजच जाहीर केलं. या विधानामुळे आता महाविकास आघाडीमध्ये फटाके फुटतायत. शरद पवार नेहमीप्रमाणे गप्प आहेत. काँग्रेसमधली अस्वस्थता मात्र वाढली आहे. महाविकास आघाडीमध्ये ठाकरे पवार काँग्रेसचा कसा बळी घेणार किंवा काँग्रेसला दुय्यम नव्हे तर तिय्यम स्थान देऊन एका राष्ट्रीय पक्षाचा कसा अपमान होत राहणार हे आजच्या व्हिडिओतून आम्ही तुम्हाला सांगतोय. होय, आम्ही ही भूमिका ठामपणे घेऊन तुम्हाला कोणती बाजू घेऊन टाकायची हे ठरवता येईल. त्यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. लोकसभा निवडणुकीतले दोन किस्से तुम्हाला सांगतो. यात काँग्रेसला कसा फटका बसला आणि काँग्रेस नेतृत्वाचं कसं वाभाडं निघालं ते पण सांगतो. निकालानंतर काँग्रेसला जास्त जागा मिळाल्या, त्यांचं पुनरुज्जीवन झालं असं आपण सध्या म्हणूया. पण मुस्लिम समाजाचं एक गठ्ठा मतदान आणि जातीपातीच्या मुद्द्यावर लढलेल्या निवडणुकीत काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले. हे काँग्रेसचं यश नव्हे तर ही सूज आहे. याला निर्भेळ यश म्हणता येणार नाही. यावरती वाद होऊ शकेल, पण मतांची टक्केवारी तरी हेच सांगते. जागा मिळाल्या पण मतांच्या टक्केवारीत फारशी वाढ झालेली नाही. असो, महाविकास आघाडीत आता काँग्रेस टार्गेट होणार आहे. पवार ठाकरे यांचं गुळपीठ सगळ्यांना ठाऊक आहेच. महाविकास आघाडीचं सरकार असताना सरकारच्या निर्णयांवर पवारांचा वरचष्मा होता हे आपण पाहिलेलंच आहे. ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला कशी हीन दर्जाची वागणूक दिली हे सुद्धा आपण पाहिलंय. उदाहरणच द्यायचं तर सांगलीमध्ये मविआचा नेत्यांशी कोणतीही चर्चा न करता उद्धव ठाकरेंनी थेट चंद्रहार पाटील नावाची परस्पर घोषणा केली. दक्षिण मध्य मुंबईत वर्षा गायकवाड यांनी दावा ठोकूनही जागा वाटपात ती जागा कोणाकडे जाणार याचा निर्णय झालेला नसताना सुद्धा अनिल देसाईंचं नाव पुढे आणलं. हा धोका पचवून काँग्रेसने निवडणूक लढली. इतकंच नाही तर कोकणच्या पदवीधर निवडणुकीदरम्यान उद्धव ठाकरेंनी तर नाना पटोलेंचा फोनही उचलला नाही. पटोलेंनी स्वतः ही बाब सांगितली आहे. काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्षाचा फोन उद्धव ठाकरे उचलत नाहीत, त्यांना इग्नोर करतात, यावरून ठाकरेंच्या लेखी पटोलेंची काय आणि किती किंमत असेल याचा अंदाजच तुम्हाला आला असेल. तसंच महाविकास आघाडीत ठाकरे कसे हुकुमशहासारखे वागतात याचाही अनुभव काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलाय. आज झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीला तर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना तर आमंत्रणही दिलं गेलं नाही. पटोले म्हणतात की ते दौऱ्यावरती आहेत आणि बैठकीला पृथ्वीराज चव्हाण आणि बाळासाहेब थोरात उपस्थित राहतील. यावरून काँग्रेसला महाविकास आघाडीमध्ये कोणतीही किंमत दिली जात नाही हे दिसून येतं. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा टाकणार हे आम्ही तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं आणि आता त्याचीच प्रचिती यायला सुरुवात झाली आहे. हे असं का होतंय? काँग्रेसला टार्गेट का केलं जातंय? आणि उद्धव ठाकरे अशी हिंमत शरद पवारांच्या बाबतीत करतील का किंवा राष्ट्रवादीच्या बाबतीत करतील का? नाही. पटोलेंचा फोन न उचलण्या इतपत उद्धव ठाकरे स्वतःला मोठे समजतात असा प्रकार शरद पवारांच्या बाबतीत करण्याची हिंमत ते दाखवू शकतील का? तर नाही. पण मग काँग्रेस नेत्यांना अशी वागणूक देण्याचं कारण काय? कारण स्पष्ट आहे, विधानसभा निवडणूक. ठाकरेंनी स्वबळावर निवडणूक लढवण्याची वल्गना केली आहे. काँग्रेसमध्येही स्वबळाची भाषा वापरली जाते. शरद पवारांच्या पक्षात मात्र असा प्रकार होत नाहीये.
ठाकरेंची वल्गना म्हणजे पोश्चरिंग, म्हणजे फक्त दाखवायचं की आपण स्वबळावरती निवडणूक लढणार. विधानसभेच्या जागा वाटपात ठाकरेंच्या शिवसेनेला काँग्रेसच्या जागा खायच्या आहेत, म्हणजे काँग्रेस जेवढ्या जागा मागणार तेवढ्या त्यांना द्यायच्या नाही. काँग्रेसवर दबाव वाढवायचा आणि अशा प्रकारे ठाकरे शरद पवारांच्या बाबतीत करू शकत नाहीत. त्यामुळे महाविकास आघाडीत काँग्रेसचाच बळी जाणार हे नक्की आहे. ठाकरे किंवा काँग्रेस कितीही ओरडत असले तरी राज्यात कोणताही पक्ष स्वबळावर निवडणूक लढवू शकत नाही, तशी परिस्थितीच नाहीये. प्रत्येक प्रस्थापित राजकीय पक्षाला युती किंवा आघाडीतूनच निवडणूक लढवावी लागणार, तरच त्यांचा निभाव लागणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे असो की राज ठाकरे असो, त्यांना स्वबळावर निवडणूक लढताच येणार नाही. आदित्य ठाकरेंना त्यांचे वडीलच मुख्यमंत्री पदासाठी योग्य उमेदवार वाटतात. पक्षातले इतर नेते त्या पदासाठी लायक नाहीत असंच त्यांना म्हणायचं असेल. शिवाय पुन्हा एकदा मोठा भाऊ लहान भाऊ ही चर्चा तर सुरू झाली आहे. काहीही झालं तरी जागा वाटपात काँग्रेसचाच बळी जाणार, त्यांना मोठी तडजोड करावी लागणार. तोपर्यंत त्यांना तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागणार आणि विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांना अशाच प्रकारची वागणूक मिळत राहणार हे तुम्ही पाहालच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आम्ही घेतलेली भूमिका तुम्हाला पटली का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. अगदी टीका केली तरीही चालेल, पण ती सप्रमाण करा. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.